नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला अद्वैतला म्हणते, चांदेकर, इतके दिवस आपण सारडा यांच्यासोबत झालेल्या डीलच्या हिऱ्यांच्या बिल शोधत होतो ना, आणि त्याच्या रिसीट अजूनही आपल्याला सापडल्या नाहीत. तर अद्वैत म्हणतो हो. तर कला म्हणते, हे बघ, या रिसीट राहुलच्या फाईलमध्ये आहेत. आता अद्वैत ते स्वतःहून पाहतो, त्यावेळी मात्र अद्वैतला धक्काच बसतो. कला म्हणते, या रिसीट शोधण्यासाठी आपण किती आटापिटा केला आहे, सगळीकडे शोधलं, ऑफिस, घर, सगळीकडे शोधूनही आपल्या हाती या रिसीट लागल्याच नाही. या जर रिसीट असल्या असत्या तर आज ही सगळी खटाटोप करण्याची किंवा तुझ्यावर जेलमध्ये जाण्याची वेळ आलीच नसती. अरे तुला सोडवण्यासाठी या पावत्या खरंच खूप महत्त्वाच्या होत्या, परंतु त्यावेळी राहुलने आपल्याला दिल्याच नाही आणि म्हणूनच मला त्या वेल्डरच्या कारखान्यापर्यंत जावं लागलं. तिथे एक ओळखीचे काका मिळाले आणि त्यांनी साक्ष दिली, म्हणूनच तुझी जामिनावर सुटका झाली आहे. तर अद्वैत म्हणतो हो, त्या परिस्थितीमध्ये, त्या सिच्युएशनमध्ये काय काय घडलं आहे मला चांगलंच माहीत आहे, परंतु कदाचित राहुल गडबडला असेल आणि म्हणूनच द्यायच्या राहून गेल्या असतील. कला म्हणते, चांदेकर, अरे तुला कळतंय का, ही गोष्ट साधीसुधी नाही आहे. आपण किती वेळा हे शोधण्याचा प्रयत्न केला आहे तरीसुद्धा राहुलने आपल्याला सांगितलं नाही की या पावत्या त्याच्याजवळ आहेत आणि आज आपल्याला त्याच्या फाईलमध्ये या सापडत आहेत. चांदेकर, तुला हे जरी सोपं आणि साधं प्रकरण वाटत असलं तरी मला तसं वाटत नाही. आपल्याला राहुलला जाब विचारावाच लागेल. ह्या पावत्या त्याने आपल्याजवळ का लपवून ठेवल्या असतील? तर अद्वैत कलाला शांत करत म्हणतो, खरे प्लीज शांत हो. कला म्हणते, नाही, तू आत्ताच्या आता राहुलला फोन कर आणि इथे बोलावून घे. तर अद्वैत कलाला म्हणतो, नाही, मी राहुलला इथे जाब नाही विचारू शकत, कारण अगोदरच चांदेकरांची बदनामी झाली आहे आणि आता दोन भावांमध्ये फूट पडली ही जर बातमी बाहेर पसरली तर आत्तापर्यंत आजोबांनी आमच्यावर जे काही संस्कार केलेत त्यावर गालबोट लागेल आणि त्यावर सर्वजण बोट ठेवतील आणि म्हणूनच मला त्याला इथे काहीही विचारायचं नाही. कला म्हणते, चांदेकर, अरे तिथल्या गोष्टी तिथेच मिटवायला शिक. बरं ठीक आहे, तुला जर इथे राहुलला बोलवायचं नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तू राहुलला विचारशील तेव्हा त्याने ह्या रिसीट आपल्याजवळ का लपवून ठेवल्यात, ह्या रिसीट त्याच्याजवळ काय करत होत्या, ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं त्याला सांगावीच लागतील. आता अद्वैतही या गोष्टीचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे संगीताताई आणि काजल दिनकररावांना डोळ्यांच्या डॉक्टरकडे घेऊन येतात. आता डॉक्टर दिनकररावांचे डोळे चेक करतात आणि त्यानंतर ते त्यांना समोर असणारी अक्षरं वाचायला सांगतात, परंतु दिनकररावांना खूप त्रास होतो. तर डॉक्टर म्हणतात, दिनकरराव, मी तुम्हाला जी काही औषधं दिलीत ती तुम्ही नियमित घेत होता ना? तर दिनकरराव म्हणतात की हो. तर डॉक्टर म्हणतात, आता मी तुम्हाला यापेक्षाही स्ट्रॉंग ड्रॉप देत आहे, 2 महिने वापरायचे आहेत. असं म्हणत डॉक्टर संगीताताईंना म्हणतात, हे ड्रॉप नियमित त्यांना वापरायला द्यायचे आहेत, यामुळे त्यांच्या डोळ्यांना आराम मिळेल, परंतु हा तात्पुरता उपाय आहे. हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. डॉक्टर पुढे म्हणतात, यांना ऑपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तेही लवकरात लवकर. आता संगीताताईंना हे ऐकल्यानंतर धक्काच बसतो, परंतु दिनकररावांच्या समोर संगीताताई काहीच जाणवू देत नाहीत. तर आता संगीताताई आणि दिनकरराव तिथे असतानासुद्धा काजल स्वतःहूनच डॉक्टरांना त्यांची फी देते. आता मात्र संगीताताईंना धक्काच बसतो. ते आश्चर्याने काजलकडे पाहतात तर डॉक्टर उर्वरित 200 रुपये काजलच्या हातात देतात. आता सर्वजण तिथून बाहेर येतात. संगीताताई काजलला विचारतात, काजू अगं मी आणि बाबा तिथे असताना तू डॉक्टरांचे पैसे the less, परंतु एवढे पैसे तुझ्याकडे आलेतच कुठून? तर काजल म्हणते, खरे बाई, आपण आता कॅफेमध्ये काम करतो. जरी घरात आपण पैसे दिले, शिक्षणासाठी वापरले, तरीसुद्धा थोडे पैसे आपण आपल्यासाठी बाजूला ठेवत असतो, कारण कधी काही उपयोगी येऊ शकतात आणि तेच हे पैसे आहेत. संगीताताई दिनकररावांना म्हणतात, बघा आपली पोरगी मोठी झाली, आपल्यासाठी पैसा खर्च करायला लागली. खरं तर तिने तिच्यासाठी साठवलेले हे पैसे. तर संगीताताई काजलला म्हणतात, काजल बाळा, तुझे आईबाबा आपल्या औषधांचा खर्च भागवू शकतात एवढी तरी पैसे आमच्याजवळ आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर काजल म्हणते, हे पैसे तर आपल्यावरच खर्च केले आहेत. संगीताताई म्हणतात, म्हणजे? तर काजल म्हणते, खरे बाई, तुम्ही दोघंही माझेच तर आहात. आता काजलच्या या शब्दाने संगीताताईंना आणि दिनकररावांना भरून आलेलं असतं. काजल म्हणते, बस आता मी जाऊन रिक्षा पाहते, तुम्ही दोघंही सावकाश या. संगीताताई म्हणतात, बघितलं ना हो, आपली काजल केवढी मोठी झाली. तर दिनकरराव म्हणतात, बघ आपण श्रीमंत नाही आहोत किंवा आपल्याजवळ जास्त पैसा नाही, परंतु देवाने अशा सोन्यासारख्या संस्कारी मुली दिल्या आहेत, तीच आपली खरी श्रीमंती आहे. संगीताताई म्हणतात, हो अगदी बरोबर, तुम्ही म्हणताय ते मलाही पटते. संगीताताई आणि दिनकरराव खूप खुश असतात. तर त्यानंतर संगीताताई दिनकररावांना घेऊन जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे अद्वैत आणि कला घरी येतात. आता घरी येताच अद्वैत रजनी काकूंना विचारतो, काकू राहुल कुठे आहे? रजनी काकू म्हणतात, मला तर काहीच माहीत नाही. तर कला म्हणते, नैनाताई तर म्हणाली होती की राहुल घरीच आहे. तर आबा म्हणतात, काय झालंय, कशासाठी तुम्ही राहुलला शोधत आहात? तर अद्वैत म्हणतो, काही नाही आबा, अहो जरा ऑफिसचं काम होतं ना आणि म्हणूनच त्याला शोधत होतो. तर दुसरीकडे रोहिणी आत्यांनी हे सगळं काही ऐकलेलं असतं, परंतु या बोलण्याकडे रोहिणी आत्या कानडोळा करतात. तर आता अद्वैत रोहिणी आत्यांना म्हणतो, आत्या राहुल कुठे आहे? रोहिणी आत्या म्हणतात, राहुल मला नाही रे माहीत तो कुठे आहे, परंतु असेल कुठल्या तरी कामात बिझी. तुझं काही महत्त्वाचं काम होतं का? तर अद्वैत म्हणतो की हो, ऑफिसच्या फाईलबद्दल महत्त्वाचं काम होतं आणि त्याच्याशी बोलायचं होतं. मी फोन केला होता परंतु त्याचा फोनही लागत नाही आहे, तू जरा ट्राय करतेस का? रोहिणी आत्या म्हणतात, हो ना, काहीच हरकत नाही. असं म्हणत रोहिणी आत्या राहुलला फोन करण्यासाठी तिथून बाजूला निघून जातात. तर इकडे आबा विचारतात, काय झालंय, तुम्ही एवढं राहुलला का शोधत आहात? अद्वैत म्हणतो, काही नाही आजोबा, तुम्ही एवढा नका विचार करू, ऑफिसच्या कामासाठीच आम्ही राहुलशी बोलण्यासाठी राहुलला शोधत आहोत, बाकी काहीच नाही. तर दुसरीकडे रोहिणी आत्या म्हणतात, राहुलवर माझा अजिबातच विश्वास नाही, तो सगळं काही ठीक करणार परंतु कुठेतरी माती खाणार हे मला चांगलंच माहीत आहे. परंतु आता नक्की काय केलंय त्याने की कला आणि अद्वैत त्याला शोधत आहेत आणि म्हणूनच आता त्यांच्या नकळतच रोहिणी आत्या राहुलला फोन करतात. राहुल म्हणतो, बोल मम्मा. रोहिणी आत्या विचारतात, कुठे आहेस तू आणि काय माती खाल्ली आहेस? राहुल विचारतो, मी आणि माती असं काय बोलतेस तू? रोहिणी आत्या म्हणतात, का म्हणजे आता कला आणि अद्वैत तुला शोधत आहेत, त्यांना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
तू काहीतरी नक्कीच गोंधळ घातला असशील. राहुल म्हणतो, नाही मम्मा, अगं असं काही नाही आहे, सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणेच होत आहे, त्यामुळे तू काळजी अजिबातच करू नको. रोहिणी आत्या म्हणतात, हो, परंतु तू काहीतरी नक्कीच गोंधळ घातलायस, कारण कलाच्या वागण्यावरून मला तसं वाटतंय. राहुल म्हणतो, नाही गं मम्मा, असं काहीच नाही आहे. रोहिणी आत्या म्हणतात, मग आता एक काम करायचं, घरी निघून यायचं. राहुल म्हणतो की हो, येईनच. रोहिणी आत्या म्हणतात, ती नैना तुझ्यासोबत आहे का? राहुल म्हणतो की हो, नैना माझ्यासोबतच आहे. रोहिणी आत्या म्हणतात, आता कुठेही न जाता घरी यायचं आहे. राहुल म्हणतो की हो मम्मा, मी घरीच येणार आहे, परंतु माझं जे काही महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण करूनच येईन, तोपर्यंत थांबतील ते वाट पाहत, काहीच हरकत नाही. असं म्हणत आता राहुल फोन ठेवतो. परंतु राहुलवर रोहिणी आत्यांचा अजिबातच विश्वास नसतो. तर त्यानंतर आता रोहिणी आत्या कला आणि अद्वैतला म्हणतात, मी राहुलशी बोलले आहे, राहुलचं काम झाल्यानंतर तो येतच असेल आणि तसंही तो म्हणाला आहे की मी आल्यानंतर अद्वैत आणि कलाशी बोलेनच. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. आता अद्वैत आणि कला रूममध्ये निघून येतात. अद्वैत त्याच गोष्टीचा विचार करत असतो. कला त्याला पाणी देते, शांत करते आणि त्यानंतर विचारते, तुला काय वाटतंय चांदेकर, हे सगळं काही राहुलने मुद्दामहून केलं नसेल ना? तर अद्वैत म्हणतो, नाही, चुकूनही घडलं असावं. तर कला म्हणते, मला तसं वाटत नाही, कारण आत्तापर्यंत राहुलने एवढे कांड केले आहेत, एवढ्या ऑफिसमध्ये अफरातफर केली आहे की मी त्याच्यावर सहजासहजी विश्वास नाही ठेवू शकत आणि म्हणूनच त्याला जाब विचारावाच लागेल. आणि हो, परंतु त्याने आपला गुन्हा कबूल नाही केला तर? परंतु चांदेकर, शेवटपर्यंत आपला शोध आपण चालूच ठेवायचा आहे. अद्वैत म्हणतो, खरे काय चाललंय तुझं? किती प्रश्न आणि किती प्रश्नांची उत्तरं तू स्वतःच शोधणार आहेस आणि किती पुढचा विचार करतेस? जरा थांब आणि विचार करू दे. तर कला म्हणते, नाही चांदेकर, तू चुकतोयस. अरे असा पटकन कोणावरही विश्वास ठेवू नकोस. अद्वैत म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नक्की? परंतु एक गोष्ट लक्षात ठेव खरे, राहुल माझा भाऊ आहे, मान्य आहे, लहानपणापासून त्याला माझ्याशी कॉम्पिटिशन करायची असते, परंतु तो असं करेल असं मला वाटत नाही. कला म्हणते, परंतु माझा विश्वास नाही, राहुलला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. अद्वैत कलाला म्हणतो, आपण राहुलला विचारणार आहोत, परंतु त्याचं मन दुखवलं जाणार नाही अशा पद्धतीने. कला म्हणते, हो का? परंतु ह्या सगळ्या उचापती करत असताना त्याला काहीच वाटलं नाही का? तो थकला नसेल का? अरे तुला जो त्रास झालाय तो त्यालाही कळायला हवा. तर आता अद्वैत काही ऐकून घ्यायला तयार नसतो, तो तिथून निघून जातो. कला मनाशीच म्हणते, चांदेकर, तुला जर तुझ्या भावावर विश्वास वाटत असला तरी माझा राहुलवर अजिबातच विश्वास नाही. आत्तापर्यंत राहुलने ऑफिसमध्ये केलेली गैरवर्तन आणि त्याचं खोटं बोलणं म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. जरी तो चांदेकरांच्या घरातील असला आणि चांदेकरांचा कोणीतरी असला तरीसुद्धा एक माणूस म्हणून मला त्याची तपासणी करावीच लागेल. मला शोध घ्यावाच लागेल की या सगळ्याशी राहुलचा काय संबंध आहे आणि तो शोध मी घेणारच.
तर दुसरीकडे पैशाच्या हव्यासापोटी 8 लाखाची ऑफर स्वीकारून आता नैना श्रीनाथ ज्वेलर्सशी हातमिळवणी करून त्यांच्या मॉडेलिंगसाठी गेलेली असते. आता त्यांचे नवीन दागिने जे लॉन्च होणार असतात आणि त्यासाठी त्यांना मॉडेल हवी असते आणि त्यासाठी राहुलनेच नैनाचं नाव सुचवलेलं असतं. आता नैना त्या ठिकाणी मॉडेलिंग करते आणि त्यानंतर श्रीनाथ ज्वेलर्सचे ओनर गौरव आता नैनाला 8 लाखचा चेक देतात. आता मात्र नैना तो चेक हातात घेते आणि आटावर नक्की किती शून्य आहेत हे पाहत असते, कारण आत्तापर्यंत न पाहिलेली रक्कम नैनाच्या हाती लागल्यामुळे नैना तर हवेतच तरंगत असते. खरं तर तो चेक हातात घेत नैना विचार करू लागते की शॉपिंग काय काय करायची, कित्येक महिने झाले शॉपिंग केली नाही आहे, ज्वेलरी घेतली नाही आहे, एवढंच काय तर मेकअपचं सामानही घेतलं नाही आहे, साड्याही ब्रँडेड घ्यायच्या आहेत. या सगळ्याची यादी तर तिने तिथेच सुरू केलेली असते. तर दुसरीकडे अद्वैत ऑफिसचं काम करत असतो. आता सरोज मॅडमही तिथे असतात. सर्वच जण राहुलची वाट पाहत असतात. नैना मात्र मोबाईलमध्ये बिझी असते. नैना एवढी खुश असते की ती एकटीच हसतही असते. तर त्याचवेळी कला त्या ठिकाणी येते आणि नैनाला म्हणते, नैनाताई तू घरी आली आहेस, मग राहुल कुठे आहे? नैना म्हणते मला काय माहीत. तर कला म्हणते तुझ्यासोबतच होता ना तो? नैना म्हणते नाही. तर कला म्हणते रोहिणी आत्यांनी ज्यावेळी फोन केला होता त्यावेळी राहुल काय म्हणाला की तो नैनासोबत आहे, मग नैनाताई तू एकटी कशी काय घरी आलीस? नैना म्हणते एक मिनिट, तू मला जाब विचारू शकत नाहीस किंवा प्रश्नही विचारू शकत नाहीस. तर दुसरीकडे आता राहुल हसतच मोबाईलमध्ये स्वतःमध्येच दंग असत घरी आलेला असतो. आता त्यावेळी अद्वैत त्याला पाहतो. आता सर्वांचे चेहरे असे पाहून राहुल सगळ्यांकडे पाहू लागतो. तर अद्वैत म्हणतो, राहुल अरे तुला एवढा वेळ का लागला यायला? आम्ही सर्वजण तुझी वाट पाहत होतो आणि तुला फोनही केला तरी तुझा फोनही लागत नव्हता. राहुल म्हणतो, अच्छा तू मला फोन केला होतास का? आणि हो, मला मम्माने फोन केला, कळालं मला की तुम्ही सर्वजण माझी वाट पाहत होता, परंतु काय करणार, मी सुद्धा महत्त्वाच्या कामामध्ये बिझी होतो आणि त्यात पाऊसही आहे, नेटवर्कही नाही आणि म्हणूनच मला यायला उशीर झाला. तर अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे. राहुल विचारतो काय काम होतं? तर अद्वैत म्हणतो आज मी आणि कला ऑफिसमध्ये गेलो होतो. राहुल म्हणतो बरं ठीक आहे, पुढे? तर अद्वैत राहुलला म्हणतो रणदिवेंची फाईल घेण्यासाठी मी तुझ्या केबिनमध्ये गेलो होतो, त्याचवेळी मला ही फाईल सापडली. आता मात्र अद्वैतला सापडलेली फाईल पाहून राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. आता रोहिणी आत्या पण पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. अद्वैत म्हणतो ही तीच फाईल आहे, सारडांच्या वेळी आपण जी हिरेन मागवले होते आणि ज्या वेल्डरने आपल्याला बिल दिलं होतं तेच बिल आहे. आता हे ऐकल्यानंतर आबांनाही धक्का बसतो. अद्वैत म्हणतो ही तीच फाईल आहे की जी फाईल कोर्टात सादर केली असती तर मी निर्दोष सुटलो असतो. आता मात्र ती फाईल राहुलकडे सापडल्यामुळे सगळ्यांनाच राहुलवर संशय येऊ लागतो. नैनाही पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर सरोज मॅडम म्हणतात ही फाईल शोधण्यासाठी आपण एवढा आटापिटा केला, घर उलटंपालटं केलं, आपण ऑफिसमध्येही शोधली तरीही कुठे मिळाली नाही. तर अद्वैत म्हणतो की हो, ही फाईल राहुलच्या केबिनमध्ये होते. आता मात्र रोहिणी आत्या म्हणतात, हे सगळं काही राहुलने केलं आहे. हे जर सर्वांसमोर आलं तर राहुलने पुन्हा एकदा माती खाल्यामुळे मलाच याला सामोरं जावे लागेल. आता मलाच काहीतरी करावं लागेल. आणि म्हणूनच आता रोहिणी आत्यांनी आकांतांडव करायचाच ठरवलेला असतो. इकडे मात्र नकळतच राहुलच्या हातून फाईलही खाली पडते. राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता राहुल टेबलवर बसतो आणि शांतपणे पाणी पित असतो. तर दुसरीकडे आता राहुलचा बचाव करण्यासाठी रोहिणी आत्यांनी आकांतांडव करत अद्वैतला विचारलेलं असतं, अद्वैत तू हे काय बोलतोयस? अरे राहुलच्या केबिनमध्ये 4 कागद मिळाले म्हणून तू तुझा आरोप सरळ सरळ राहुलवर ढकलत आहेस. अरे असं वागताना काहीच वाटत नाहीये का तुला? तू त्याचा मोठा भाऊ आहेस ना, आणि मोठा भाऊ असा असतो का? आता कलालाही खूप राग आलेला असतो. आता रोहिणी आत्यांचं हे बोलणं ऐकून सरोज मॅडम म्हणतात, रोहिणी रोहिणी आत्या म्हणतात, काय चुकीचं बोलते वहिनी, सांग ना. अगं राहुलच्या केबिनमध्ये ही 4 बिलं मिळाली आणि म्हणूनच सर्वजण राहुलवर आरोप करत आहात हे ठरलेलंच आहे. राहुलने जरा काही चुकीचं केलं की सर्वांचा मोर्चा राहुलकडेच वळतो. राहुलला सर्वजण वेठीस धरता. मला माहीत आहे ना हे सगळं कशामुळे घडतंय, असं म्हणत रोहिणी आत्या नको नको ते आरोप अद्वैतवर आणि सर्वांवरच करू लागतात. तर आबा विचारतात, रोहिणी नक्की तुला काय म्हणायचं आहे? तर रोहिणी आत्या म्हणतात, मला हेच म्हणायचं आहे की राहुलवर हे सर्व आरोप केले जातात कारण राहुल चांदेकर नाही. आता हे ऐकल्यानंतर आबांना धक्काच बसतो. सर्वांनाच खूप वाईट वाटतं, परंतु रोहिणी आत्यांच्या या वागण्यामुळे सर्वच जण दुखावलेही जातात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कला म्हणते, चांदेकर खरंच ही फाईल राहुलने चुकून ठेवली असेल का की मुद्दामून ठेवली असेल? परंतु या प्रश्नाचं उत्तर ना अद्वैतला माहीत असतं ना कलाला. तर कला म्हणते, परंतु आपल्याला शोध घ्यावाच लागेल की राहुलचा या सगळ्याशी काय संबंध आहे. तर दुसरीकडे नैनाचा पेपरमध्ये फोटो आलेला असतो. श्रीनाथ ज्वेलर्सची मॉडेल म्हणून नैना ज्यावेळी पेपरमध्ये झळकते त्यावेळी मात्र कला नैनाला जाब विचारत म्हणते, नैनाताई हा काय प्रकार आहे? नैना म्हणते, तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये पडायचं नाही. तर दुसरीकडे हा न्यूजपेपर संपूर्ण कोल्हापूरमध्ये पसरल्यामुळे आणि संपूर्ण ही बातमी जाहीर झाल्यामुळे आता मीडियाची माणसं चांदेकरांच्या घरी जाब विचारण्यासाठी येतात. आता मीडियाची माणसं घरी येताच सिक्युरिटी दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते काहीच करू शकत नाही. आता कला सर्वांच्या सामोरे जाते आणि म्हणते, प्लीज शांत व्हा. परंतु मीडियाची माणसं काही शांत व्हायला तयार नसतात. त्यांचे प्रश्नावर प्रश्न चालूच असतात. या सगळ्यामुळे आबांनाही या सगळ्याचा खूप धक्का बसतो. तर मीडियाची माणसं कलाला म्हणतात की तुम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. चांदेकरांनी आतापर्यंत जे काही केलं आहे ते सर्वांसमोर आलंच आहे. तुम्ही एकीकडे एका आपल्या कस्टमरची फसवणूक केलात, तर दुसरीकडे आता तुमच्या घरची सून ही दुसऱ्या ज्वेलर्सला हातमिळवणी करून त्यांची मॉडेलिंग म्हणून काम करत आहे, यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? आता मीडियाच्या ह्या प्रश्नांवर कला काय उत्तर देईल? तर स्वतःच्या घराची बदनामी करत दुसऱ्यांजवळ काम करणाऱ्या, दुसऱ्यांसोबत हातमिळवणी करणाऱ्या नयनाला कला कशाप्रकारे धडा शिकवेल आणि राहुलचं सत्य कलाला कळेल का? कला आणि अद्वैत राहुलच्या या कारस्थानांपर्यंत पोहोचतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करूनही नक्कीच कळवा. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुमच्या भरभरून प्रतिसादाबद्दल मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.